हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, श्रेयांशचे आज केस कापलेत. श्रेयांश कसा दिसून राहिलाय. श्रेयांश खूपच लढत होता केस कापायच्या बाबतीत. तर केस कसे कसे तरी खूपच मोठे झाले होते श्रेयांशचे केस आणि खूपच गरमी होऊ राहिली श्रेयांशला. आणि आता स्कूल पण, शाळा पण चालू होणार आहे, त्याचं ॲडमिशन पण करायचं आहे, त्यासाठी केस कापलेत त्याचे. तर बघा श्रेयांशचे केस कसे कोचरे कोचरे कापलेत, दाखव.
कोटाले कोटाले.
कोचरे कोचरे कसे श्रेयांशचे केस सरे मोठे मोठे होते, ते कैचीने कापलेत. आता त्याचे पप्पा त्याला सलूनकडे घेऊन जाणार. इकडे ये श्रेयांश. आता श्रेयांचे पप्पा श्रेयांशला सलून सलून मध्ये घेऊन जाणार आहेत आणि श्रेयांचं पुरं टकलं होणार आहे ना श्रेयांश. श्रेयांश काय खाणार आहे? श्रेयांश तुला काय खायचं आहे?
मॅगी.
मी श्रेयांशला मेगी खायची आहे. मेगी पास्ता खाले ना, मेगी खाणार आहे, पास्ता नाही खाता.
नाही मॅगी. हा. नाही खाता.
पास्ता खाजो ना.
नाही.
हा,
नाही.
तर माझा श्रेयांश पास्ता खात नाहीये, त्याला मेगी बनावं लागेल. आणि आरू काजूला पास्ता खायचा आहे. आरू काजूला पास्ता खायचा आहे, तर आरू काजूसाठी मी पास्ता बनवणार बनवणार आहे आणि श्रेयांशसाठी मेगी. श्रेयांश आमचा तिखट खात नाही काही, म्हणून पास्ता त्याला जमत नाहीये, त्याला मेगी करावी लागेल. तर मेगी तो मेगी तो चांगल्या प्रकारे खातो है ना श्रेयांश? मेगी खाशील तू? तर चला फटाफट बनवते मेगी. तू कवा जाशील कटिंग करायला?
अभी.
पापी. मैगी खाने के पहले मैगी खाने.
अभी जाएगा? पहिले मेगी खाशील श्रेयांश?
इधर बैठ.
श्रेयांश पहिले मेगी खाशील,
हाँ. हाँ.
मग त्याच्यानंतर जाशील तू कटिंग टकलं करायला.
हाँ.
ये रहेगा.
श्रेयांश कैसे रो रहा था? श्रेयांश कितनी लड़ रहा था? आरू
मॅगी जल्दी बनाना तू.
मैगी जल्दी बनाना है क्यों आरू?
हाँ.
आरू श्रेयांश कसं लढू राहिला था?
प्लीज. मेरे को मैगी
आमचा श्रेयांश केस कापायच्या वक्त खूपच लढू राहिला था, केसाला पाहू पाहू मेरे बाल क्यों काटे ऐसा बोल रहा था, है ना श्रेयांश?
क्या?
चल तुझ्यासाठी मॅगी बनवतो मी फटाफट.
एकदम से थोड़ी ना.
मॅगी खाशील ना तू?
हाँ.
मॅगी खाशील तू?
हाँ. हाँ. ये तू उधर कर रही है.
हम्म?
हाँ, मुझे मैगी खानी है.
भाजी दाखवलं सेम.
लग रही है ना.
तर मॅगी आणि पास्ता बनवून तयार झालाय. श्रेयांशसाठी बनवली आहे मॅगी आणि आरू काजूसाठी बनवली आहे पास्ता. आरूला आणि काजूला पास्ता खायचा होता आणि श्रेयांशला मॅगी खाना आहे, पास्ता खात नाही आहे श्रेयांश.
मैंने खुद
श्रेयांश ले मैगी खा ले.
ना
जा फास्ट कर, फास्ट कर. वो मैगी मैगी, अरे मैगी.
मैगी मैगी नहीं खाना क्या?
मैं खा मैं खा लूं,
हाँ मैं खाया जा मैगी, वो जल्दी जल्दी खा रही है.
दीदी खाएगी, पकड़.
मैं खा लूं।
बजा सिटी सिटी आणली तू ना
एक लाइट आरू काजू आरू
हाँ
श्रेयांश?
एक लाइट आरू.
बसती नहीं रही है.
इसको ऐसे दबाओ पूरा खट्टा बसती है
श्रेयांश मॅगी खाय, तू मॅगी खाय ना.
अरे ते बंद कर आरू.
आमच्या श्रेयांश कसं कसे दिसू राहिले केस श्रेयांशचे. श्रेयांश तू जा जा आता मॅगी खाल्ल्यावर.
जा मैगी खा ले पहले, मैगी खा ले. हाँ मेरा जा मैगी खा पहले.
पहिले मॅगी खाल्ले, तू बोल रहा था ना मॅगी खाऊंगा.
मैं खाऊं?
खा ले मॅगी खा ले.
हाँ, तू बाद में खा ले.
काजू त्याला मॅगी चारून राहिली आहे. <laughs> श्रेयांश अच्छी बनी मॅगी. श्रेयांश, ओ श्रेयांश मॅगी अच्छी बनी. सिटी खाऊन दिली हो त्याला. तू मॅगी खाता का श्रेयांश? खाली बसून खाय ना. अरे यार काय मॅगी हा. श्रेयांचे केस खूपच चांगले होते. पार्लेचे बिस्कुट वर जे आहे ना तसे तसे केस होते माझ्या श्रेयांचे. आता बड्डेमध्ये बड्डेच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल तुम्ही ना.
चॉकलेट है। ले लो, वो पाँच रुपए से है, तुम लोगों ने दो। पाँच रुपए स्कूल का है।
श्रेयांश
आरू काजू.
खूपच लढून राहिला श्रेयांश केस काटायला लागते आहे ना श्रेयांश?
अब
काजू चल ना, पास्ता खाना है ना.
हाँ,
अरे फिर
नहीं,
मैं तो मैगी का पाँच छः किलो लेके आ ये तो पाँच किलो ना टमाटर सॉस लेगा.
हाँ है मेरे लिए भी, मैं भी खाऊंगी। मेरा वाला है वो छोटा वाला है मेरा,
ले लेना कौन सा भी.
ये वाला मेरा है।
कैसी बनी मॅगी बता ना, कशी बनली मॅगी सांग जा.
खाओ खाओ। मैगी नहीं है, पास्ता है।
मॅगी नाही रे, हा पास्ता कसा बनला सांग जा.
पास्ता कैसा बनला सांग जा। हिंदी हिंदी और मराठी।
पास्ता कसा बनला सांग जा कसा.
मैगी चाहिए दीदी, मैगी चाहिए।
नाही तू खा ले तेरी मॅगी.
एक चम्मच दे देती इसके अंदर। हाँ।
श्रेयांशले खावर तर पास्ता खाय श्रेयांश,
नहीं।
खा ले ना. मस्त मजा येऊ राहिली ना पास्ता खायला.
हाँ।
हाय कर.
हाय, बिल्कुल खा रहा हूँ मैं।
हाय मैगी खा रहा हूँ मैं, श्रेयांश बोल रहा है. <laughs> तू मॅगी खा रहा है?
हाँ, पास्ता खा रहा हूँ। हाँ, मैं खा रहा हूँ।
आणि काजू आरू आणि मी पास्ता खाऊन राहिलोय. पास्ता खरंच टेस्टी लागतोय, तर या पास्ता खायला. आणि श्रेयांश आता टकलं करून येईन तर जरूर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनेल राहा. व्हिडिओमध्ये श्रेयांचं टकलं. <laughs> दिशीलच श्रेयांश कैचीनं कसे तरी केस काटू दिले. असं तर खूपच रडून राहिलं तर जेवढे केस कापले गेले तेवढे कापले. तर पाहू शकता श्रेयांचे केस. श्रेयांश इकडे दाखव.
हाय, मैं मैगी खा रहा हूँ.
हाय, मैं मैगी खा रहा हूँ. श्रेयांश मैगी खाने में व्यस्त है.
हाय.
श्रेयांश पापा के साथ जाना है, हाँ?
एक बार तो जाने दे, बार तो जाने दे.
टकला करने है, हाँ? रोना मत. घर घर पे कितना रोया तू?
मैं अच्छा होता हूँ मैं. अच्छा मैं मैं
श्रेयांश खरंच घरी खूपच लढत होता केस काटायच्या वक्ती, म्हणून त्याचे केस असे कापले गेले. नाहीतर घरी जशी मस्त बारीक बारीक केली होती, मग श्रेयांश लढूनच लय राहिलता. तर आता त्याच्या पप्पाला म्हणतो चला टकलं करायला. तर आता चाललाय श्रेयांश आमचा टकलं करायसाठी. श्रेयांश लढजू नको हा,
हाँ. नहीं.
बाय कर दे.
बाय कर दे हा, जल्दी आना टकला करके हा.
बाय.
श्रेयांश आला टकला करून आता. तर श्रेयांश कसा दिसतो?
पूरा टकला कर दे.
टान टाडा. श्रेयांश टकला करके आ गया.
हाँ.
तो तो वो खरंच लयच क्यूट दिसू राहिला श्रेयांश. श्रेयांश टकला काऊन वाजू राहिला?
इधर दिखा.
मोबाइल पे देखा, मोबाइल आएगा
टकला काऊन वाजू राहिला?
इधर.
हाय.
तरी लढला का तू? लढला होता का?
नहीं नहीं.
आणि घरी किती लढले तिथे? घरी किती लढला बे तू?
अरे उसके वो ड्राई मशीन से थोड़ी ना काटे, वो कटर आते ना उससे काटे.
आयडिया
बाबा अच्छे.
मस्त रहा.
वस्त्र असे
और देखो अब इसके कान पे देख.
लागली काय? छोटी सी लग गई उसको, ज्यादा नहीं लगी, पर अच्छा हो गया रे. बहुत भार था उसके टकले पे,
तो उसको लगी तो अब हल्का लग रहा है.
लयच भार होता त्याच्या टकल्यावर. आता मस्त झाला आहे ना श्रेयांश? हलकं लागू राहिलं ना आता?
अब पसीना भी आएगा.
आ?
नहीं आ रहा मुझे, नहीं आ रहा.
आ? चांगलं लागू राहिलं आता तुले?
अरे पसीना नहीं आ रहा.
हा, आता गरमी नाही होणार तुले, आहे की नाही?
हाँ.
लय गरमी उरायला ते केस आहे ना, आहे ना श्रेयांश? अरे तर तू तर स्मार्ट पण दिसू राहिला, केसामध्ये पण खूपच स्मार्ट दिसत होता आणि असा पण खूपच स्मार्ट दिसत.
इसकी टोपी होती है ना छोटी सी, तो बहुत ही स्मार्ट दिखता है.
टोपी है ना उसके पास, टोपी पहनाऊंगी तेरे को.
अरे वो ऐसी वाली
और कल एडमिशन करने जाएंगे अपन स्कूल में, शाळेमध्ये.
उसको नुला दे शावर में, उसे बोलेगा चुभ रहे हैं बाल.
हा रे, तू आंघोळ करते शावर मध्ये? श्रेयांश इकडे पाय ना.
कि वापस तू जाते
शा
काय में आएगा तू? काय में आएगा?
शावर
उसको बता मोबाइल में.
शावर में.
<laughs> अरे टकलं वाजायला बी काम आहे तू आहे की आता? हा श्रेयांश काल शाळेत चालशील ना ऍडमिशन करायला? श्रेयांश, अ श्रेयांश, श्रेया
मुझे लड्डू दे अभी.
लड्डू खाना है तर चला.
हाँ.
तर माझा श्रेयांश टकला करून आलाय, तर माझ्या श्रेयांशला आता लड्डू खाना आहे. तर श्रेयांशला मी देते लड्डू, आहे ना श्रेयांश?
हाँ.
आणि काल श्रेयांशचं ऍडमिशन करणं पण आहे ना शाळेत.
तो हाँ.
हा तर चल फॅमिलीला, आपल्या युट्यूब फॅमिलीला बाय बाय कर आता.
बाय. टाटा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट.
Video.
Next video. Next video.
तर चला, व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चांगली लागली.
बापरे, छोटा तारा फेटा, छोटा तारा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.